श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. माघ अमावस्या किंवा मौनी अमावस्या किंवा पौष अमावस्या दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते ही मौनी अमावस्या. माघ अमावस्येच्या दिवशी स्नान, दान, धर्म आणि आणि धार्मिक कार्याला खूप महत्त्व आहे. आता यावर्षी जी ही मौनी अमावस्या आहे नऊ फेब्रु फेब्रुवारी रोजी दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. माघ अमावस्येच्या दिवशी सकाळी पवित्र नदी स्नान केले जाते, त्यानंतर सेवाभावी कामे केली जातात. असे केल्याने पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. या दिवशी मौन व्रतही पाळले जाते. मौनी मौनी अमावस्येच्या दिवशी काही कार्य करण्यास मनाई आहे. चला जाणून घेऊया मौनी अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी काय करावे? मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठा, पवित्र नदीत स्नान करण्यासाठी जा. शक्य नसेल तर पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. मग धर्मादाय कार्यात सहभागी व्हायचं आहे. गरीब, गरजू आणि ब्राह्मणांना काही अन्न आणि पैसे दान करायचे आहेत. या दिवशी तुम्ही मौन राहून उपवास करू शकता. पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करणे शुभ आहे. या दिवशी शक्यतो शांत राहण्याचा प्रयत्न करा. मौन अमावस्येच्या दिवशी काय करू नये? मौन अमावस्येच्या दिवशी मांसाहार आणि मद्यपान टाळावे. या दिवशी खोटे बोलणे टाळावे. मौन अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठले पाहिजे. या दिवशी घरात भांडणे टाळावीत. असे मानले जाते की मौन अमावस्येच्या दिवशी शरीराला तेलाने मालिश करू नये. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत आणि अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आता याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. बघा, आता अमावस्या जी असते तर ती संपूर्णपणे आपल्या पितरांसाठी समर्पित असते. तर त्यामुळे ज्यावेळेस आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, वास्तुदोष असतो, तर त्यावेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागत असते. तर त्यामुळेच पितरांना आपल्या पुढच्या वाटचालीसाठी प्रकाश मिळावा. ज्या प्रकारे आपल्याला सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी प्रकाशाची गरज असते, तर त्याच प्रकारे आपल्या पितरांना सुद्धा पुढील वाटचालीसाठी प्रकाशाची गरज असते. त्यामुळे प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांसाठी दिवा लावायचा असतो. कारण बघा, ज्यावेळेस आपण पितरांसाठी दिवा लावतो तर त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास असतात तर ते दूर होऊन आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद, त्यांच्या जो काही कृपा आहे तर तो आपल्यावरती होत असते. तर त्यामुळेच अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांसाठी सेवा करणं खूप गरजेचं असतं.
मौनी अमावस्येच्या दिवशी पूजा अर्चनासोबतच पितरांना तर्पण केल्याने पितृदोष दूर होतात. यासह तांदूळ, तिळाचे लाडू, कपडे, तिळाचे तेल, धन वगैरे दान केल्याने देखील कुंडलीतील पितृदोष नाहीसा होतो. यासह सूर्यदेवाला दूध आणि तीळ अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. आता बघा, मौनी अमावस्या ही कधी लागणार आहे तर नऊ फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी ही अमावस्या चालू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी दहा वाजून दहा फेब्रुवारीला पहाटे चार वाजता ही जी अमावस्या आहे तर ती संपणार आहे. म्हणजेच उद्या तिथीनुसार नऊ फेब्रुवारीला आपण ही जी अमावस्या आहे ती साजरी करणार आहोत. आता पितरांसाठी काय काय सेवा करायची आहे, त्यानंतर पितरांसाठी आपल्याला कशा पद्धतीने दिवा लावायचा आहे तर आपण ते बघून घेऊया. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा तर संध्याकाळी. संध्याकाळी म्हणजे कधी, तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याचा काळ असतो ना, तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. म्हणजे पाच नंतर तुम्ही कधी हा जो उपाय तो करू शकता. काय करायचं आहे, तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेतल्यानंतर या दिव्यामध्ये शक्य असेल तर मोहरीचं तेल टाका, नसेल शक्य तर तिळाचं तेल टाकलं तरीही चालेल. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण पाणी भरून ठेवतो बघा, माठ असतो आपल्या माठामध्ये आपण पाणी भरून ठेवतो, हंडा भरून ठेवतो, पाण्याचं जे काही भांडं तुम्ही तुमच्या घरामध्ये भरून ठेवता तर त्या ठिकाणी आपल्याला हा जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. दिव्याचं तोंड हे दक्षिण दिशेला असावं, कारण बघा पितरांची दिशा जी असते तर ती दक्षिण दिशा असते, तर त्यामुळे दिव्याचं तोंड हे आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे. आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पितरांसाठी समर्पित असतात, त्यामुळे त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्यानंतर त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. किती वेळेस करायचा तर अकरा वेळेस. तुम्हाला तुमच्या पितरांची जर नावं माहीत असेल तर त्यांची नावं तुम्हाला घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो दिवा पितरांसाठी आहे तो लावायचा आहे. आता बघा, तुम्ही जर घरामध्ये भांडं पाण्याचं वगैरे भरून ठेवत नसाल तर तुम्ही एक काम करू शकता. तुम्ही आपलं ज्या ठिकाणी आरो असतं बघा, ज्या ठिकाणी आपलं वॉटर प्युरिफायर असतं तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा जो दिवा आहे तो लावू शकता. कारण आप कारण आपल्या घरामध्ये आपल्या पितरांची जागा कुठे असते तर ती आपल्या ज्या घरामध्ये ज्या ठिकाणी माठ असतो, ज्या ठिकाणी आपण हंडा भरून ठेवलेला असतो तर त्या पाण्याच्या ठिकाणी आपल्या पितरांची जागा असते. तर त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. तर नक्की अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तो तुम्ही लावून बघा, याचा तुम्हाला छान अनुभव होईल. आणि फक्त एक अमावस्या नाही तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो अकरा अमावस्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे आता तुम्ही नऊ तारखेची जी अमावस्या आहे तर त्या अमावस्येला म्हणजे शुक्रवारी तुम्ही हा उपाय केल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच आता मार्चमध्ये जी अमावस्या येईल तर त्या अमावस्येला असं तुम्हाला अकरा अमावस्या हा जो उपाय तो करायचा आहे. तुम्ही एक अमावस्या करणार आणि एक अमावस्या सोडून देणार असं चालणार नाही. त्यामुळे लक्षपूर्वक लक्ष ठेवूनच आपल्याला हा पितरांसाठी जो दिवा आहे तर तो अकरा अमावस्या लावायचा असतो. कारण तुम्हाला फक्त एक दिवस प्रकाश मिळाला तर दुसऱ्या दिवशी अंधार मिळाला तर चालेल का? तर नाही. तर त्याच पद्धतीने आपल्या पितरांचं सुद्धा असतं. आपल्या पितरांना सुद्धा पुढील वाटचालीसाठी प्रकाशाची गरज असते. ज्या प्रकारे आपलं एक वर्ष असतं तर त्या प्रकारे तो त्यांचा एक दिवस असतो आणि तो दिवस त्यांचा खूप खडतर, खूप त्यांना वेदना देणार असतो. तर त्यामुळे त्या वेदनेतून आणि त्या अंधारातून त्यांना बाहेर काढण्यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तो तो पितरांसाठी लावायचा असतो. तर नक्की हा जो दिवा आहे तो तुम्ही पितरांसाठी लावून बघा, याचा तुम्हाला छान अनुभव येईल, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. फक्त पितरांना तुम्हाला क्षमा याचना मागायची आहे, कारण अशा पितरांच्या तिथी असतात, त्या तिथींना आपल्याकडनं काय होतं की पितरांचं स्मरण करणं आपल्या लक्षात राहत नाही. तर त्यामुळेच आपण अनेक गोष्टी विसरून जातो आणि आपल्यावरती पितृदोष लागतो. कारण पितरांना सुद्धा त्यांच्या लोकामध्ये म्हणजे पितृलोकामध्ये त्या गोष्टींचा त्रास होत असतो, त्यामुळे तो पितृदोष आपल्याला लागतो. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला जो हा उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, याचा अनुभव तुम्हाला शंभर टक्के येईल. आता बघा, घरामध्ये जर तुम्ही वॉटर प्युरिफायर पण नाही आहे, हंडा वगैरे तुम्ही भरून ठेवत नसाल पाण्याने, तर तुम्ही हा जो दिवा आहे घराच्या बाहेर लावू शकता. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा जो दिवा आहे तो तो लावायचा आहे. लावून बघा, याचे तुम्हाला छान अनुभव येतील. आणि त्याचबरोबर फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून हा उपाय करा. प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी शक्य असते, कारण आपल्या पितरांचा जर आपल्याला आशीर्वाद मिळाला तर आपल्या जीवनातील पितृदोष दूर होऊन आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. मग ते व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, प्रत्येक ठिकाणी यश मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.